नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण समाज कल्याण विभाग भरती जी आहे वर्ग तीनसाठीची दोनशे एकोणीस पदासाठीची दोन हजार चोवीस पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे समाज कल्याण विभाग पुणे यांचं जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, तर त्याच्यासाठीची ऑनलाईन परीक्षा जी होणार आहे चार मार्च दोन हजार चो पंचवीस ते एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने जी परीक्षा घेतली जाणार आहे, तर त्याचे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहे ते उपलब्ध झालेले आहेत. ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईटची लिंक जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यासोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही व्हिडिओ जी ऑफिशियल लिंक आहे ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठीची समाज कल्याण विभागाची, तर ती उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करा. गृहपाल, त्याच्यासोबतच अधीक्षक, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, उच्चश्रेणी लघुलेखक, लघुटंकलेखक अशा विविध पदांसाठीची दोनशे एकोणवीस पदांसाठीची जी भरती जाहिरात जी आहे तर ती दोन हजार चोवीसमध्येच प्रसिद्ध झाली होती आणि याच्यासाठीची ऑनलाईन परीक्षा आता चार मार्च दोन हजार पंचवीस ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घेतली जाणार आहे. समाज कल्याण विभागाची ही भरती जाहिरात असणार आहे. तर जे विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे तर त्यांना त्यांचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठीची लिंक जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. ॲडमिट कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं त्याच्या संदर्भातला जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याच्या संदर्भातला पण डिटेल मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. तर ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला जे आहे रजिस्ट्रेशन नंबर आणि त्यानंतर तुमचा पासवर्ड जो आहे तर तो टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो टाकायचा आहे आणि लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं ॲडमिट कार्डचे प्रोसेस जे आहे तर ती करून तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे, त्याचं प्रिंटआउट करायचं आहे आणि त्याच्यामध्ये दिलेले जे इन्स्ट्रक्शन आहे ते व्यवस्थित फॉलो करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये काही गोंधळ आणि गडबड होणार नाही. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ होता. काही प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.